अतिवाद नव्हे शुद्ध या बीजाचा, ओळखा जातीचा अत्यंजतो. वेदश्रुती नाही ग्रंथ ज्या प्रमाण, श्रेष्ठांचे वचन न मानी जो. तुका म्हणे मद्यपानाचे मिष्ठन्न, तैसा तो दुर्जन शिवो नये. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज नास्तिक पाखंडी लोकांची निंदा करताना अभंगात म्हणतात की दुर्जन माणूस शुद्ध विचारांचा किंवा सद्गुणी नाही. तो नेहमीच अतिवादी, अयोग्य आणि उग्र विचारांमध्ये रममाण असतो. त्याच्या विचारसरणीत आणि वागण्यात खालच्या दर्जाची वृत्ती असते. दुर्जन माणूस शास्त्र, वेद, श्रुती किंवा श्रेष्ठ लोकांचे वचन मानत नाही. त्याला योग्य मार्गाची जाण नसते आणि तो चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. सज्जन माणसाने या दुर्जन व्यक्तीपासून अंतर ठेवावे, कारण त्याच्या संगतीमुळे स्वतःचे नुकसान होण्याची शक्यता असते. तुकाराम महाराज म्हणतात, दुर्जन माणूस म्हणजे जणू मद्यपानासारखाच आहे, जो सुरुवातीला गोड वाटतो व नंतर त्रासदायक ठरतो. त्याच्याशी संबंध ठेवणे म्हणजे स्वतःला अडचणीत टाकण्यासारखे आहे. अभंगाची शिकवण. संत तुकाराम महाराज या अभंगाद्वारे सज्जनांना सावध करतात की दुर्जन व्यक्तीच्या संगतीपासून लांब राहावे. दुर्जन लोकांना योग्यतेची, चांगल्या वागणुकीची आणि ज्ञानाची कदर नसते. त्यामुळे त्यांच्याशी संबंध ठेवणे हे संकट ओढावून घेण्यासारखे आहे. रामकृष्ण हरी.